एका अत्यंत महत्त्वाच्या ए आय तज्ज्ञांनी असं विधान केलं मधल्या काळामध्ये की नवीन तंत्रज्ञान आलं की त्यानुसार एक मोठं युद्ध होतं. घी देखा लेकिन बडगा नाही देखा. अतिउत्साही लोक असतात, त्यांना तंत्रज्ञान म्हणजे एक प्रकारचं खेळणं वाटलं, मजा वाटते त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये काय असू शकतं मागे याची त्यांना खरंच जाणीव नसते. म्हणून घी देखा लेकिन बडगा नाही देखा, G P T five, त्याच्यामुळे काय होईल. आणि हे तंत्रज्ञान जर एकीकडे trump अशा उतावळ्या माणसाच्या हातामध्ये, शब्द मी मुद्दाम वापरला, आणि दुसऱ्या बाजूला चीनसारख्या महाधूर्त लोकांच्या हातामध्ये ते गेलं तर काय होऊ शकतं? पुढच्या निवडणुकीत मी तुम्हाला सांगतो, पाच वर्षात ए आय धोरण आपल्या सरकारचं किंवा जगातल्या कुठल्याही देशातल्या सरकारचं हा निवडणूक प्रचारामधला मुख्य विषय ठरणार आहे. आत्ता आपण भांडतोय क्षुल्लक गोष्टीवरून, आपण जात व्याय निहाय जनगणना हा विषय करतो, आपण भाषा कुठली हा विषय करतो, पण मी आत्ता ज्या विषयावरती बोलतो तो अत्यंत गंभीर विषय आहे, महागंभीर विषय आहे. आणि तो मग म्हणजे तुम आम्ही कोणत्या पक्षाला निवडून देणार, आम्हाला तुमचं ए आयचं धोरण सांगा, अशा पेचामध्ये जग आहे. म्हणजे आत्ता आपण ज्या टप्प्यावरती आहोत ना, ही पिढी म्हणूयात ती बुचकळ्यात पडलेली पिढी आहे. आता भाग्यवान आहेत लोक ज्यांना जे बुचकळ्यात पडत नाहीत किंवा ज्यांना सगळं छान वाटतं, ज्याच्यातलं फक्त त्या याच्यातलं तूपच त्यांना दिसतं. नमस्कार. महाराष्ट्र मंथनमध्ये आणि महाराष्ट्र मंथनच्या सत्ता संवादमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विषय आपला trump कार्डचा चाललेला होता आणि trump यांचं महत्त्व काय सध्या, की सगळ्या जगाचं राजकारण, अर्थकारण आज मितीला trump नावाच्या एका केंद्राभोवती फिरत आहे. म्हणजे त्यांनी ज्या काही कृती केल्या मधल्या काळामध्ये, ते अमेरिकेत त्यांच्या स्वतःच्या देशात पण आणि ज्या कृतींचा जगावरती परिणाम होणार आहे अशाही कृती त्यांच्याकडनं मधल्या काळामध्ये घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. आणि इतकंच नव्हे तर याच्यानंतर ते काय करतील हे कोणाला ठाऊक नाही. इम्प्रिडिक्टेबल ज्याला म्हणतो आपण अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आहे. किंबहुना काही लोकांना असं वाटतं की ते त्यांना तरी ठाऊक असेल की नाही हे सांगता येत नाही. तर हा व्यक्तिगत मुद्दा झाला. पण त्याच्यामुळे होतं काय माहिती आहे का, की जी एक प्रक्रिया घडते कुठली असेल ती ती प्रक्रिया अशा प्रकारच्या व्यक्तींच्या अशा अशा प्रकारच्या कृतीमुळे ॲक्सेलरेट होते. म्हणजे त्याला ज्योतिषशास्त्राच्या भाषेमध्ये एखादा ग्रह अतिचारी होतो असं म्हटलं जातं, की तो मग एरवी नॉर्मल कोर्समध्ये त्याचा अंतर त्याला पार करायला जितका वेळ लागतो त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ त्याला लागेल, म्हणजे तो खूप गतिमान होतो. आणि तो गतिमान होतो म्हणजे काय होतं मग, म्हणजे त्याच्या प्रभा प्रभावामुळे होणाऱ्या गोष्टी ह्या सुद्धा तेवढ्याच गतिमानतेने घडतात आणि मग त्या सगळ्या सांभाळणं सावरणं हे लोकांना अवघड जातं. म्हणजे हा हे की मी केवळ दृष्टांत म्हणून घेतला, त्याचा बाकीच्या गोष्टींशी काही संबंध लावायचं कारण नाही. तर सध्या मेदिनी ज्योतिषामध्ये गुरु नावाचा ग्रह अतिचारी आहे असं म्हटलं जातं. तर तसं trump यांना जर एखादा ग्रह म्हटलं आपण तर आत्ता त्यांची जी गती आहे ती अतिचारी म्हणता येईल अशा प्रकारची आहे, हे मला आपल्याला सांगायचं होतं. आणि आता त्यामुळं काय झालं की एरवी वैश्विक प्रक्रिया जी काय असते ती चाललेलीच असते, घटना घडतच असतात, ते जे चक्र असतं घटनांचं ते चाललेलं असतं, ते फिरत असतं. आता या चक्राला अधिक गतिमान करायचं काम अलीकडच्या काळामध्ये व्यक्तिगत पातळीवरती ज्या लोकांनी काही केलं त्यांच्यामध्ये trump यांचा पहिला क्रमांक लागतो. आणि या चक्राला गतिमान करण्यामध्ये जो एक फार मोठा फॅक्टर असतो त्याला आपण टेक्नॉलॉजी म्हणतो. त्या टेक्नॉलॉजीमध्ये जेव्हा artificial intelligence टेक्नॉलॉजी आली त्यामुळं खूपच फरक पडला, म्हणजे ते अधिक गतिमान झालं. म्हणून मला हे ह्या गोष्टी जोडून घ्यायच्या आहेत सगळ्या या आत्ता ज्या काही चाललेल्या आहेत त्या. आणि ते सुद्धा मला इतिहासात मी फार लांब नाही, फार मागे नाही जाणार, कारण मग खरं तर त्याला किती मागे जावं किती मागे जावं याला अंतर राहत नाही. असो, तर मला असं सांगायचं आहे आत्ता या, या घटकेला की ते जे एक हत्यार आहे सध्याच्या काळामध्ये गतिमानतेचं हत्यार, ते म्हणजे अर्थातच कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये त्याची एक रेस लागलेली आहे, त्याची एक शर्यत लागलेली आहे, त्याच्यात कोण पुढे जाईल त्याच्यावरती भविष्यकाळातल्या बऱ्याच गोष्टी ठरणार आहेत. जग काय प्रकारचा आकार घेईल हे त्याच्यावरून ठरणार आहे. आणि आत्ता तरी लीडला ज्याला म्हणतो आपण त्या रेसमध्ये दोघं जण आहेत. एक म्हणजे अमेरिका तर होतीच आणि आहे अर्थात, आणि अर्थात चीन. आणि त्या दोघांच्याही आपापल्या पॉलिसीज ज्याला म्हणतो आपण स्ट्रॅटेजीज म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्तेच्या, त्या ठरलेल्या आहेत. आणि ट्रम्पने आल्यानंतर ताबडतोब काय काय ज्या गोष्टी केल्या, मस्कला मदतीला घेतलं वगैरे वगैरे, आणि अमेरिकेची एक एक वेगळं धोरणसुद्धा त्यांना त्या ह्याच्यामध्ये आणलेलं आहे. तसंच चीनचंही धोरण, म्हणजे या गोष्टींच्यावरती आपण स्वतंत्र चर्चा कधीतरी करूच यात की अमेरिकेचं धोरण काय, चीनचं धोरण काय, इतर लोकांचे धोरणं काय आहेत. आता युरोपियन युनियन हे एक वेगळंच युनिट तयार झालेलं आहे. म्हणजे हे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जिथे पूर्वी राष्ट्रवाद वेगळ्या प्रकारचा राज्य राष्ट्रवाद, नेशन स्टेट तयार झाली, आणि त्यांनी एकमेकांशी जीवघेणी स्पर्धा केली, त्यांनी एकत्र येऊन आपण एक खंड आहोत अशी त्यांना जाणीव निर्माण व्हावी, हा सुद्धा एक इतिहासामधला चमत्कार आपल्याला मानावा लागेल. पण तो आपण मुद्दा बाजूला ठेवू. आता आपल्याला मुद्दा असा आहे की ही कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये फरक काय आहे, त्यांच्या त्यांचे धोरण आपण नंतर कधीतरी सविस्तर बघूयात. पण या घटकेला एवढं सांगता येईल मला की अमेरिकेमध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, जी संपूर्ण सिलिकॉन व्हॅली या अशा प्रकारच्या कंपन्यांनी व्यापलेली आहे. आणि या ज्या काही कंपन्या आहेत त्यांना खूप स्वातंत्र्य आहे, म्हणजे त्यांच्यावरती सरकारचं तसं नियंत्रण नाही आणि त्यांना काही मदत बिदत द्यायची की नाही हा वेगळा मुद्दा, सरकार कधी देईल कधी नाही देणार, पण ते सरकारवरती अवलंबून नसतात. अर्थात सरकारी धोरणाचा परिणाम त्यांच्यावरती होतो. चीनमध्ये तसं नाही आहे. चीनमध्ये सगळ्याच त्या कंपन्यावरती तिथल्या शासनाचं म्हणजे कम्युनिस्ट शासनाचं, तथाकथित कम्युनिस्ट शासनाचं नियंत्रण आहे. खूप त्यातलं भांडवल स्वतः सरकार गुंतवतं आणि मग त्याचे सिव्हिल आणि मिलिटरी अशा प्रकारची जी काही एक रेषा असते विभाजनाची अन्य राष्ट्रांच्या व्यवहारामध्ये, ती खूप कमी झालेली आहे. म्हणजे वैयक्तिक खाजगी कंपन्यांचे व्यवहार आणि शासनाचे व्यवहार याच्यामध्ये ज्याला आपण ब्लर म्हणतो, अशी धूसर संदिग्ध अशी एक चीनमध्ये गोष्ट आपल्याला घडताना दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे पाहिलंच पाहिजे ना, म्हणजे भले ट्रम्पचं धोरण काही का असेल या संदर्भातलं, परंतु ज्या गोष्टी तिथल्या कंपन्या करतायत, उत्पादन कंपन्या करतायत, त्यांचं एक आर अँड डी नावाचं डिपार्टमेंट असतं आणि माहिती आहे कल्पना आपल्या सगळ्यांना, तर तिथे नेमकं काय घडतंय याच्याकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या trumpcard पिसायला घेऊयात. असो, तर एका अत्यंत महत्त्वाच्या ए आय तज्ज्ञांनी असं विधान केलं मधल्या काळामध्ये की नवीन तंत्रज्ञान आलं की त्यानुसार एक मोठं युद्ध होतं आणि ह्याचा इतिहास त्याने पूर्वीच्या काळात झालेल्या दोन युद्धांच्या संदर्भात सांगितला. म्हणजे पहिलं महायुद्ध जे झालं की नाही, ते पहिल्या महायुद्धाच्या अगोदर जे तंत्रज्ञान अस्तित्वात होतं त्याचा आधार घेऊन एक खूप चांगलं नौदल निर्माण झालं, नेव्ही निर्माण झाली आणि मग ती जी लढाई झाली ती बेसिकली ते एक प्रकारे नौका युद्ध म्हणता येईल असं झालं. पुढे आणखीन काही वर्षांनी दुसरं महायुद्ध झालं, तिथे तोपर्यंत विमानांची प्रगती झाली होती टेक्नॉलॉजीच्याच मुळं, आणि मग आपण बघतो की तिथे त्या युद्धामध्ये विमानांचा खूप म्हणजे बॉम्ब हल्ले करण्यासाठी वगैरे वगैरे उपयोग करण्यात आला. आता तिसरी लाट आलेली आहे टेक्नॉलॉजीची आणि मग आता जर युद्ध झालं तर ते कोणत्या प्रकारचं होईल?
आणि आता दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला ॲटॉमिक ज्याला म्हणतो आपण ती अणूची सुद्धा टेक्नॉलॉजी आली होती, हे विसरता कामा नये. आणि विमानाचा संदर्भ येतो कुठे, या दोन टेक्नॉलॉजीला आपण कसं एकत्र करतो, तर ते तो जो अणुबॉम्ब तिकडे नेला, रादर ते जे अणुबॉम्ब तिकडे नेले, फॅट बॉय वगैरे वगैरे, ते विमानातनंच नेले ना जपानमध्ये. तर आत्ता ही तिसरी टेक्नॉलॉजी ही त्या दोन टेक्नॉलॉजीपेक्षा ही विनाशकारक होऊ शकते, लक्षात घ्या. अशी भीती त्या शास्त्रज्ञाला वाटते आणि तो म्हणतो की आता तिसरं जर महायुद्ध झालं तर कसं होईल मग त्या टेक्नॉलॉजीच्या अनुषंगाने. हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा की आत्ता ज्या कंपन्यांमध्ये स्पर्धा चालू आहे पुढे जायची, त्या कंपन्यांमध्ये एक लीडिंग कंपनी ज्याला म्हणतो आपण ती अर्थात openai माहिती आहे आपणाला. आणि त्या openai सी ई ओचं नाव सॅम अल्टमन, भारतात वगैरे येऊन गेलेलं आहे. आणि आता त्यांचं काय चाललेलं आहे सगळ्याच कंपन्यांमध्ये की आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्सच्या पर्यंत आपल्याला जायचं आहे. त्याचा अर्थ काय होतो, ए जी आयचा अर्थ काय होतो की मग ती कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाचं इंटेलिजन्स जे जे काही करू शकतं ते सगळं करू शकेल, आणि अर्थात त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने, अधिक गतीने वगैरे वगैरे ते पुढच्या गोष्टी आल्याच. तो तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा विशेष गुणधर्म आहे. तर आता त्यातला एक पुढचा टप्पा त्या प्रक्रियेतला म्हणून त्यांनी आता फाईव्ह जी पी टी हा डेव्हलप केलेला आहे. आणि त्यामुळं काय होऊ शकतं वगैरे वगैरे याच्याबद्दल लोकांना तर चिंता आहेच. आता काही लोकांना एक म्हण आहे आपल्या मराठीमध्ये, हो, घी देखा लेकिन बडगा नाही देखा. अतिउत्साही लोक असतात, त्यांना तंत्रज्ञान म्हणजे एक प्रकारचं खेळणं वाटलं, मजा वाटते त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये काय असू शकतं मागे याची त्यांना खरंच जाणीव नसते. म्हणून घी देखा लेकिन बडगा नाही देखा. आता हे माझ्यासारख्या एखाद्या माणसाने म्हणणं वेगळं, लोक हसतील कदाचित की याचा काय संबंध वगैरे वगैरे, पण मला मुद्दाम या ठिकाणी मी हा विषय का हाताळतोय की ज्यानं हे सगळं नेलंय पुढे जी पी टी फाईव्हपर्यंत, त्याचं स्वतःचं काय म्हणणं आहे, म्हणजे आपण असं म्हणतो की ऑन the eve, म्हणजे आता ते उद्या परवा या ऑगस्टमध्येच ते व्हायचं आहे, होतंय, तर त्याची स्वतः एक प्रकारचं लाऊड थिंकिंग म्हणतो त्या पद्धतीने मध्ये काही तो व्यक्त झाला, तर ती गोष्ट सगळ्यांनी गंभीरपणे घेतली पाहिजे. काय तो म्हणतोय हे माझ्याकडे बातमीच आहे एका वृत्तपत्रामधली, की त्यानं त्याच्याशी तुलना केली तो अणुबॉम्ब, तो अणुबॉम्ब तयार कुठे झाला, तो अमेरिकेमधल्या मॅनहॅटन नावाच्या शहरामध्ये तो तयार झाला. आणि त्या सगळ्या प्रोजेक्टचं काय म्हणतात त्याला नियंत्रण वगैरे करण्याचं, व्यवस्थापन करण्याचं काम रॉबर्ट ओपेनहायमरकडे होतं, ज्याच्यावरती आता मध्यंतरी एक चांगला सिनेमा येऊन गेला.
आणि जस्ट दादा आता सांगतो की त्याच्या अगोदर काही वर्ष मी एक ओपनहायमर हायमरवरती एक नाटक लिहायला घेतलं होतं. एखादा अंक लिहून झाला असेल पण माझ्याकडून ते प्रोजेक्ट पूर्ण झालं नाही. म्हणजे याचा अर्थ एवढाच घ्यायचा की त्याचं गांभीर्य माझ्या लक्षामध्ये आलेलं होतं, कारण त्यातनं जे नैतिक प्रश्न निर्माण झाले की जे स्वतः ओपनहायमरला भेडसावायला लागले आणि ज्याचा उच्चार त्यानं प्रत्यक्ष अमेरिकेच्या प्रेसिडेंटच्या पुढे केला, ट्रुमनच्या पुढे, की आता आपण इथपर्यंत गेलो हे ठीक आहे ॲटम बॉम्बपर्यंत, पण हायड्रोजन बॉम्ब करणं कितपत योग्य होईल. आणि मग शास्त्रज्ञांची चर्चा सुरू झाली की जी अमेरिकेच्या राज्यकर्त्यांना नको होती, आणि मग तिथे त्यांचं भांडण झालं खरं तर. आणि त्याचं अंतिम पर्यवसान ओपनहायमरला कम्युनिस्ट रशियाचा हस्तक ठरवण्यापर्यंत झालं. त्या मॅकॅर्थीझममध्ये त्याला स्वतःला फार भोगावं लागलं. तर हे एवढं अवघड आहे, लोकांना समजतं तेवढं, लोक समजतात तेवढं सोपं नाही आहे प्रकरण सगळं. तर त्या मॅनहॅटनमध्ये जे काही घडलं, जो शोध लागला, जो स्फोट झाला प्रचंड, की ज्याचं वर्णन करताना ओपनहायमरने भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायामधले श्लोक कोट केले, त्याला जे आठवले, त्याला संस्कृतही येत होतं चांगलं असो, तर त्याच्याशी तुलना करावी या chat G P T G P T फाईव्हची असं याला वाटलं, अल्टमनला वाटलं. म्हणून तो खूप गोंधळला. तो म्हणतो की मला स्वतःला आता I feel useless, मला अगतिक झाल्यासारखं वाटतंय, काय होईल पुढे मी आज नाही सांगू शकत. एक्झॅक्टली, म्हणजे आपण तो जो मुद्दा मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहिला ना, की आपण माणसं जी कृती करतो ती कृती जेवढी साधी असते तेवढी तिच्या परिणामांची व्याप्ती कमी असते आणि आपल्या स्वतःच्या आकलन कक्षेमध्ये ते येतं. आणि मग आकलन कक्षेमध्ये आल्यानंतर त्याचे काही संभाव्य परिणाम होतात, त्या परिणामाच्या पैकी बऱ्याच परिणामांची आपल्याला कल्पना येते आणि आपण ते गृहीत धरून नियंत्रण करू शकतो इवन त्यावेळेला आणि त्याच्यानंतरच्या सुद्धा परिस्थितीवरती. आता हे इतकं इतकं व्यापक आणि संमिश्र आणि व्यामिश्र कॉम्प्लेक्स झालेलं आहे की त्याच्यातनं काय निष्पन्न होईल सांगता येत नाही. ही तर गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे ना, ते काय बाटलीमधला राक्षस वगैरे, जे जिनी वगैरे म्हणतात, अरेबिक मायथॉलॉजीमध्ये खूप त्याला जीन्सला महत्त्व आहे, की तो एकदा आपण ते उघडलं की काय होईल, किंवा तिकडून घ्यायचं पाश्चात्य याच्यामध्ये तर पॅन्डोराचा बॉक्स, ते उघडलं की त्याच्यातून काय काय बाहेर येईल, म्हणजे आपण त्यातनं अमुक एक बाहेर काढण्यासाठी ते उघडतो, ते येतं किंवा न येतं, परंतु आपल्याला कल्पनाही नाही अशा गोष्टी त्याच्यातून बाहेर येऊ शकतात. आणि ह्याची पूर्ण कल्पना ही म्हणजे जसं किसिंजरने म्हटलं होतं की चीनला आपण घेतोय खरं मुख्य प्रवाहामध्ये, पण आपण जे कोणी घेणार आहोत त्यांच्यावरती तो उलटणार नाही याची काही खात्री मी आता देऊ शकत नाही. पण त्यांनी तसं केलं समजा, तर त्याला कशा पद्धतीने काउंटर करायचं असं असतं ना, तो वस्ताद असतो की नाही, त्या सुद्धा कथा फार छान आहेत अहो. एका वस्तादाने आपल्या पैलवानाला तयार केलं शिष्याला, आणि तो शिष्य पुढे पुढे एवढा माजला की त्याने एक दिवशी गुरुलाच चॅलेंज केलं की मी सगळ्यांचा पराभव केला तर तुम्ही एकटे झाला तर तुमची आणि माझी कुस्ती होऊन जाऊ द्या.
तर गुरुंनी त्याला बरोबरने सांगितलं की गड्या मी आता म्हातारा झालो, मी काय खेळणार तुझ्यासारख्या तरुणाशी, मी सांगतो की तू आहेसच भारी, न खेळता सांगतो, पण तो काय शिष्य आहे की ना. आणि मग एक दिवशी दोघांची कुस्ती ठरली आणि ती कुस्ती होता होता त्या गुरुने असा एक डाव काढला की तो शिष्य पराभूत झाला, म्हणजे चारी मिनिटं चीत झाला. तो वैतागला, तुम्ही खोटे गुरु आहात म्हणलं, तुम्ही मला ते हा डाव शिकवला नव्हता. तो गुरु म्हटलं मला कल्पना होती कदाचित असं होऊ शकेल म्हणून मी हा डाव राखून ठेवला होता. तसं आता किसिंजरने कोणता डाव राखून ठेवला हे आप होता माहीत नाही आपल्याला, किसिंजर गेला काळाच्या पडद्याआड, किंवा आता अमेरिके अमेरिकेच्या संदर्भात माहीत नाही काय असं काय आहे का डाव वगैरे. तर हे मी तुम्हाला काय सांगतोय की काय त्याच्यातनं पुढे होऊ शकतं हे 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 सांगता येत नाही. आणि याची जाणीव याची जाणीव ही अल्टमनला आली आणि म्हणून अल्टमनने जे काही सांगितलं ना ते फार मला महत्त्वाचं वाटतं. तो म्हणतो की मला आता पर्सनल क्रायसिस ऑफ रिलेव्हन्स, मला ते जाणवतं आता की काय माझा आपला संदर्भ काय या ठिकाणी, आपली प्रस्तुतता काय आहे, आपण ते निर्माण करून दिलं पुढे, पण निर्माण करून दिल्यानंतर ते आपल्या हातातून जाईल. म्हणजे हाच मुद्दा मार्क्सने एलिनेशनच्या संदर्भात मांडला होता. म्हणजे मार्क्स एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावरती जे सांगत होता त्यांनी त्यासाठी एक स्पेशल शब्द वापरला एलिनेशन, जो अर्थात हेगेलकडनं त्याने घेतला होता, की आपणच तयार केलेली वस्तू आपल्या हातून सुटून आपलं तिच्यावरती नियंत्रण राहण्यापेक्षा ती आपल्यावरती नियंत्रण करते. हे दूरीकरण हे ए आयच्या संदर्भात होते, म्हणून तो म्हणतो की personal crisis of relevance, I felt useless. हे बघा म्हणजे इतिहास कसा रिपीट होतो. हे भांडवलशाहीच्या पहिल्या टप्प्यात झालं, आता या सुद्धा टप्प्यामध्ये होण्याची शक्यता त्याला वाटते. पण हे जे काही आहे ते अधिक गंभीर प्रकरण आहे, म्हणून त्यानं हे शेअर केलं लोकांच्या बरोबर. म्हणजे उद्या आपल्याला असं कुणी म्हणू नये, म्हणजे अशा प्रकारची संधी काही ओपेनहायमरला मिळालेली नव्हती, ते इतकं सिक्रेट होतं सगळं. तसं हे नाही आहे, कदाचित चीनमध्ये असतं तर ते सिक्रेट आहे, चीनमधला कोणी शास्त्रज्ञ असं नाही बोलू शकणार, पण अमेरिकेत सगळं खुलं आहे, हे लोक बोलतात, राष्ट्राध्यक्षांना सुद्धा चॅलेंज करतात. आपण पाहिलं मस्कने काय केलं मधल्या काळामध्ये. तर हा मला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा वाटतो. ज्या जी पी टी पाच हा जो मुद्दा आहे त्याची तुलना त्यानं मॅनहॅटन प्रोजेक्टशी केली आणि मग तो म्हणतो what have we done. हे केल्यानंतर आपल्याला असं वाटू नये की अरे आपण काय करून बसलो, हे नव्हतं करायला पाहिजे आपण. म्हणजे किंबहुना करायला गेलो एक, हे आपल्याकडे आहे ना म्हण आहे आपल्याकडे, म्हणजे मारुती करायला गेलो आणि माकड झालं असं नको व्हायला, म्हणजे होण्याची शक्यता आहे हे त्याला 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 माहिती आहे. म्हणून असं दिसतंय की हे जे आपण करतोय ते पुढे त्याचं काय होणार आहे हा मुद्दा तो स्वतःच पुढे मांडतोय आणि त्याच्या संबंधीची चर्चा करतोय की आपल्याला संपूर्ण जगाचं, जगातल्या माणसांच्या व्यवहारांचं स्वरूपच बदलून जाऊ शकतं. ज्या तत्वांना, ज्या नैतिक तत्वांना धरून आत्तापर्यंत माणसं व्यवहार करत राहिली त्यांचं काय होईल सांगता येत नाही, किंबहुना त्या माणसांच्या व्यक्तित्वामध्येच बदल होऊ शकेल. हे सगळं अनिश्चित आहे. म्हणजे जी अनिश्चितता क्वांटमच्या क्षेत्रामध्ये आहे, म्हणजे ज्यामुळं क्वांटम मेकॅनिक्स नावाची एक वेगळी शाखा निर्माण झाली, ती नाही म्हटलं तरी फिजिकल वर्ल्डमध्ये आहे अजूनसुद्धा. पण आत्ता यापुढची जी निश्चित अनिश्चितता निर्माण होऊ शकते यामुळे, की जिची ही चुणूक आहे आणि त्या चुणकेलाच हा एवढा डिस्टर्ब झालेला आहे G P T five, त्याच्यामुळे काय होईल. आणि हे तंत्रज्ञान जर एकीकडे trump सारख्या अशा उतावळ्या माणसाच्या हातामध्ये, शब्द मी मुद्दाम वापरला, म्हणजे हे लोकांचंच रिडिंग आहे सगळं, माझं नव्हे एकट्याचं, आणि दुसऱ्या बाजूला चीन सारख्या महाधूर्त लोकांच्या हातामध्ये ते गेलं तर काय होऊ शकतं. तर हा प्रश्न एकट्या अल्टमनचा नाही आहे, हा प्रश्न ए आय कंपन्यांचा नाही आहे फक्त, तर तो सगळ्या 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 लोकांचा आहे, सामान्य लोकांचा सुद्धा आहे. एवढी माहिती सामान्यांना सुद्धा किमान असली पाहिजे, लक्षात घ्या. कारण शेवटी आता बघा, पुढच्या निवडणुकीमध्ये पुढच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतो, पाच वर्षात ए आय धोरण आपल्या सरकारचं किंवा जगातल्या कुठल्याही देशातल्या सरकारचं हा निवडणूक प्रचारामधला मुख्य विषय ठरणार आहे. आत्ता आपण भांडतोय क्षुल्लक गोष्टीवरून, आपण जात व्याय निहाय जनगणना हा विषय करतो, आपण भाषा कुठली हा विषय करतो, पण मी आत्ता ज्या विषयावरती बोलतो तो अत्यंत गंभीर विषय आहे, महागंभीर विषय आहे. आणि तो मग म्हणजे तुम आम्ही कोणत्या पक्षाला निवडून देणार, आम्हाला तुमचं ए आयचं धोरण सांगा, अशी मागणी लोकांच्यात होऊ शकते आणि व्हायला पाहिजे, आणि त्यासाठी लोकांचं सुद्धा प्रबोधन झालं पाहिजे. मी महाराष्ट्राच्या मंथनमधून मी हा विषय हाताळायचं कारण हे आहे की हे लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे सरकार काय करतंय आपल्या या संदर्भामध्ये हे सुद्धा सामान्य माणसांना कळलं पाहिजे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी अल्टमनचं अल्टमनचं जी हे एक प्रकारची सोलिलोक्वी म्हणूयात आपण, तो जरी म्हणाला सगळ्यांच्या पुढे, पण ते त्याचं स्वतःचं आत्मचिंतन आहे, ते प्रगट केलं त्यांनी, एवढा त्याचा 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 मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. तेव्हा अणुस्फोटा इतकंच हा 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 बुद्धीचा स्फोट आहे.
आणि आपल्याकडे वैशेषिक तत्वज्ञान आहे, किंबहुना तिकडे तो डेमोक्रेटस नावाचा अणु अणु अणुतत्वज्ञ होता ग्रीकांच्यामध्ये. त्यांनी काय केलं माहिती आहे का की अणु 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 किती अणु, तर आत्म्याला सुद्धा अनुरूप मानलं, मनाला सुद्धा अणु अणुनेच ते घडलेलं आहे असं सांगायला लागले ते. मग अणुस्फोटाची कल्पना तिथेही नेता येईल ना आपल्याला. तर हा एक प्रकारचा स्फोट आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण आत्तापर्यंत खूप गमतीने शब्द वापरतो, आपल्याला मजा यायची की माहितीचा स्फोट, माहितीचा स्फोट. हे प्रकरण माहितीचं नाही आहे, इन्फॉर्मेशनाइज्ड जग असा एक शब्द अलीकडच्या काळात लोक वापरतात. आत्तापर्यंत जे झालं माहिती तंत्रज्ञानाच्या कॉन्टेक्स्टमध्ये की ज्याला थोडाफार ए आयचा उपयोग झाला मधल्या काळात, पण आता हे त्याच्या पुढे जाऊन इंटेलेक्च्युअलाइज्ड जग असा शब्दप्रयोग लोक करून राहिले आहेत. तर हा अल्टमनच्याकडे आपण परत परत येऊयात. तर त्याच्यामुळे होईल काय माहिती का की आपली माणसाच्या स्वभावासंबंधी, माणसासंबंधी, त्याच्या भवितव्यासंबंधी, त्याने कसं वागावं यासंबंधी जे काही संकेत आहेत आत्तापर्यंतचे ते सगळे उलटे पालटे होऊन जाण्याची शक्यता आपल्याला आपण नाकारू शकत नाही. म्हणून तो सॅम अल्टमन अत्यंत अस्वस्थ आहे आणि त्याच्या अस्वस्थतेची दखल या सगळ्या लोकांनी मला असं वाटतं की घ्यायला पाहिजे. हे मी जे काही तुम्हाला सांगतोय आत्तापर्यंत हे माझ्याकडे टाइम्स ऑफ इंडियामधला मधली बातमी तिच्या आधारे बोलतोय मी. His fears are not about bugs or roll out delays but about building something humanity may no longer fully understand or control. म्हणजे आपण त्याच मुद्द्यावरती आलो बघा, किसिंजरच्या मुद्द्यावरती आलो. तो फक्त चीनपुरता मर्यादित होता, आंतरराष्ट्रीय संबंधांच्या बाबतीतला तो होता. त्याला आणि त्याची काय गरज आहे, बॅलन्स अशा प्रकारचं जग पाहिजे असं त्याचं म्हणणे, वर्ल्ड ऑर्डर वगैरे वगैरे. तर तसं आपल्याला हे जे काही बॅलन्स म्हणतो आपण त्याचं काय होईल, तर जर तुम्हाला चीन काय करू शकेल हे माहीत नाही आत्ता, तर ह्याच्यातनं काय पुढे होणार आहे. म्हणून humanity may no longer fully understand or control असा त्याचा मुद्दा आहे. G P T five could be a technical marvel, a regulatory nightmare or both. One thing is clear, even those even those building the future are unsure of where it leads. ही त्या टाइम्सकारांची त्याच्यावरती काही मल्लिनाची आहे. It is no longer just about faster chips and smarter bots. It is about the soul searching that comes with them. In an age of relentless acceleration, even visionaries are wondering if we have gone too far, too fast.
आपण फार दूर तर जात नाही आहोत ना आणि फार गतीने तर जात नाही नाही आहोत ना, असं कोणाला वाटतं माहिती आहे का? व्हिजनरीज म्हणजे ज्याच्यामध्ये खुद्द त्या क्षेत्रात काम करणारे अल्टमन सारखे लोक आहेत, आणि व्हिजनरीज म्हणजे इतर क्षेत्रात सुद्धा ज्यांचा थेट संबंध नसेल कदाचित, पण ज्यांना एक चांगला कॉमन सेन्स आहे त्या लोकांना सुद्धा त्याची काळजी वाटावी. पण व्हिजनरींचा आपण वेगळा उल्लेख करतो आणि तो भगवद्गीतेत सुद्धा झालेला आहे. पहा बरं का, हे कसं कनेक्शन आहे की भगवान कृष्ण सांगतायत अर्जुनाला की किम कर्म किम अकर्म कवयोप्यत्र मोहिताः, की कर्म काय आणि अकर्म काय. या ठिकाणी कर्म म्हणजे ज्या गोष्टी करण्यास करायला योग्य आहेत त्या, आणि अकर्म म्हणजे ज्या गोष्टी करू नयेत त्या. तर कोणत्या गोष्टी, कोणती कर्म करण्यासारखी आहेत आणि कोणती नाहीत, त्या संदर्भामध्ये कवयोप्यत्र मोहिता हा कवी सुद्धा, आता इथे गंमत आहे, फार गंमत आहे. कवी हा शब्द आपल्याकडे कुठल्या अर्थाने रूढ आहे? म्हणजे म्हणजे जो कविता करतो तो कवी ना, पोएट ज्याला म्हणतो आपण इंग्रजीमध्ये, शायर म्हणतो पर्शियनमध्ये वगैरे वगैरे, उर्दूमध्ये. कवीचा मूळचा अर्थ फार वेगळा आहे. कवी म्हणजे विजनरी, कवी म्हणजे क्रांतदर्शी हा शब्द आहे संस्कृतमध्ये, वेदांच्या कॉन्टेक्स्टमध्ये आलेला. आणि म्हणून या श्लोकावरती भाष्य करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की अरे अर्जुना तुला काय सांगू, येथ मोहवलेगा क्रांतदर्शी, म्हणजे ज्यांना पुढचं दिसतं. क्रांतदर्शी म्हणजे काय, विजनरी म्हणजे काय, बिना त्याला म्हणतात याच्यामध्ये पर्शियनमध्ये. तर हे सुद्धा लोक त्यांनाही कळत नाही पुढे काय होईल ते, ते गोंधळात पडलेले आहेत, they are confuse. सामान्य माणसं तर सोडाच, म्हणजे हिरवी कर्माच्या संदर्भात म्हणजे हे जनरल स्टेटमेंट आहे की कर्माचं पुढे काय होऊ शकेल की जेणेकरून त्या त्या त्याच्या संभाव्य परिणामांच्या संदर्भात हे कर्म आहे करण्यासारखं, आणि त्या तशाच प्रकारच्या संभाव्य परिणामांच्या संदर्भात हे नाही आहे, करू नये असं म्हणणारे विजनरी सुद्धा कधी कधी बुचकाळ्यात पडतात असं कृष्ण म्हणतो, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि एक्झॅक्टली आता सॅम अल्टमन आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ हाच निघतोय, नाही ते खात्री देऊ शकत, नाही ते हमी देऊ शकत. मग अशा वेळेला हा मुद्दा पुढचा असा येतो की मग हे सगळं फक्त त्या तंत्रज्ञ वैज्ञानिक लोकांच्या हातात सोपवायचं का, किंवा आपल्या राष्ट्राध्यक्षांच्या अमेरिकेच्या trump सारख्या इडिओसिंक्रॅटिक म्हणूयात आपण, व्यक्तिगत पद्धतीने या गोष्टी पाहणाऱ्यांच्याकडे सोपवायचं का, की चीन सारख्या गूढवादी म्हणता येईल कदाचित त्यांच्याकडे सोपवायचं का? हा सगळ्या जगाच्या पुढे पुढे पडलेला प्रश्न आहे की एका बाजूला एक टोटलिटेरियन सत्ता आहे चीनमधली, आणि दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती आहे समजा, म्हणजे लोकांना तिच्याबद्दल शंका वाटते की काय उद्या कोणाच्याबद्दल काय निर्णय घेऊ शकेल. अशा पेचामध्ये जग आहे. म्हणजे आत्ता आपण ज्या टप्प्यावरती आहोत ना, ही पिढी म्हणूयात ती बुचकळ्यात पडलेली पिढी आहे. आता भाग्यवान आहेत लोक ज्यांना जे बुचकळ्यात पडत नाहीत किंवा ज्यांना सगळं छान वाटतं, ज्याच्यातलं फक्त त्या याच्यातलं तूपच त्यांना दिसतं, तर त्यांचाही आपण हे हेवा करूयात फॉर the time being आणि पुढचा विचार करूयात. धन्यवाद.